ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे मला भरभरून प्रेम देत आहात, सबस्क्राईब पण वाढत आहेत, त्याप्रमाणे आपण आपलं राशी भविष्य पाहून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ शिवा श्री गुरुदेव दत्त ही कमेंट करताय, ही सुद्धा खूप छान वाटतंय. आपल्याला महाराजांचे पूर्ण आशीर्वाद लाभोत, त्यांच्या आशीर्वादातून आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होत. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त ग्रुपमध्ये पाठवा. मित्रांनो, आपल्या एखाद्या शेअरमुळे कदाचित कितीही लोकांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी उद्भवत आहेत किंवा त्यांना मार्ग मिळत नाही किंवा एखादा उपाय सुचत नाही किंवा त्यांना अडचणी आहेत, त्या अडचणी आपल्या एखाद्या लाईकमुळे, शेअरमुळे दूर होऊ शकतात आणि त्यांच्या आयुष्यात जे झालेले चांगल्या गोष्टी आहेत त्याचं प्राधान्य किंवा त्याचं यश किंवा त्याचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळू शकतो. तर शक्यतो, कारण कसं आहे, प्रत्येक वेळी आपल्याला शेअर करा, लाईक करा हे सांगणं बरं वाटत नाही. आता सगळ्यांना सगळे समंजस आहेत, लोकांना कळत आहे की लाईक केल्याने काय होत आहे, शेअर केल्याने काय होत आहे. आम्ही जे कष्टाने हे व्हिडिओ तयार करत आहोत त्याचा आम्हालाही कुठनं तरी यूट्यूबकडनं थोडासा फायदा होतो, नाही असं नाही. परंतु आपल्याला जर हे राशी भविष्य कळत आहे, आपल्या आयुष्यातील काही अडीअडचणी दूर करता येत आहेत किंवा इतरांच्या होत आहेत, तर त्याचा लाभ नक्कीच सगळ्यांना व्हावा अशी मी दत्तगुरूंकडे प्रार्थना करतो. आता आपण जे साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत ते आहे 26 फेब्रुवारी ते 3 मार्च 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी, या सप्ताहात आपल्या मनाप्रमाणे आर्थिक व्यवहार पूर्ण होतील, लाभ होत राहतील, परंतु अति आशा किंवा अनैतिकता यापासून केलेले व्यवहार आपल्याला पुढे जाऊन त्रासदायक ठरतील. आपण अशा कृतीमुळे किंवा अशा गोष्टीमुळे, गैरव्यवहारामुळे एखाद्या षडयंत्रात सुद्धा फसू शकता. त्यामुळे शक्यतो अशा काही गोष्टी करायला जाऊ नका. सावध राहून नीतीने, नीतिमत्ताने काम करा, नक्कीच आपल्याला यश मिळेल. अन्यथा बदनामीचे योग किंवा बदनामी, मानहानी सुद्धा अशा काही कार्यामुळे होऊ शकते. एखाद्यावर ठेवलेला अतिविश्वास किंवा तो करतोय, चाललाय म्हणून आपण करूया असा जर विश्वास ठेवत असाल तर त्याच्यातून नुकसान होऊ शकते. अशा अतिविश्वासावर गाफील राहणे आपल्याला नुकसानदायी ठरू शकते, महागात पडू शकते. त्यामुळे शक्यतो अतिविश्वास इतरांवरती ठेवू नका. सप्ताहाच्या शेवटी निसर्गातील बदलामुळे, म्हणजे वातावरणात सध्या गरमी थंडी असं काही काय सुरू आहे, उष्णता चालू आहे, त्यामुळे कदाचित आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. थंडी, खोकला किंवा गळा दुखणे, घशाशी संबंधित एखादा आजार सुद्धा वाढू शकतो. त्यामुळे त्या संबंधित असलेल्या उपाययोजना आरोग्याच्या आपण आधीच करणे खूप गरजेचं आहे, कारण काय होणार आहे, ऐन चांगल्या कामाच्या वेळी आपल्या आरोग्यामध्ये बदल झाल्यामुळे किंवा आरोग्य हानी झाल्यामुळे आपले मनोबल कमी होईल आणि एखादे महत्त्वाचे काम करायला जाणार आहात ते करता येणार नाहीत आणि त्यामुळे यश सुद्धा मिळणार नाही किंवा त्रास होऊ शकतो. त्यासाठी जर आपण आधीच आरोग्याची काळजी घेतली तर हे काही त्रास होणार नाही आणि आपल्याला मिळालेल्या संधीचा पूर्ण सदुपयोग करता येऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर काही अशा अडचणी येत असतील तर मी मागच्या वेळी सुद्धा गणेशाची उपासना जी सांगितली होती तीच उपासना ह्या येणाऱ्या 28 तारखेच्या संकष्टीच्या दिवशी जर आपण केली तर आपल्याला त्याचा लाभ होईल. आता त्यावेळी मी आपल्याला तिळाचे लाडू सांगितले होते, तर ह्यावेळी जर जमले तर आपण मोदक जर करता येत असेल तर त्या संकष्टीच्या दिवशी तितक्याच प्रमाणामध्ये मोदकाचं जर आपण गणपतीला नैवेद्य दाखवला किंवा दुर्वा 21 दुर्वाच्या गाठी 7 पाहिजेत, 21 दुर्वांचं एक गाठी असते, तशा 7 गाठींचा हार आणि जास्वंदाची 7 फुले आपण महागणपतीला अर्पण करा. आपल्या आरोग्यासंबंधित किंवा येणाऱ्या अडचणी संबंधित किंवा आर्थिक व्यवहारासंबंधित ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील, लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 27 आणि 28, शुभ अंक असणार आहे 1 आणि रंग असणारा पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. वृषभ राशी, या सप्ताहात अचानक मोठे धन खर्च करावे लागू शकते. अचानक मोठे धन खर्च याचा अर्थ असा की एखादे यंत्र सामुग्री बिघडणे किंवा कुठेतरी पैसे भरायचेच होते ते एकदम मोठ्या पटीने भरावे लागणे, अशा प्रकारे आपल्याला जास्तीचा धन खर्च म्हणजे आपण तुंबून ठेवल्यामुळे, अडून ठेवल्यामुळे ते कदाचित दुपटीने भरावे लागू शकते. एखादी यंत्रसामुग्री बिघाड होऊन घेऊन त्यात सुद्धा पैसे गुंतवावे लागू शकतात किंवा धन खर्च करावा लागू शकतो. आपल्या कामावरील सुद्धा सतत सुरू असलेले दुर्लक्ष, सध्या आपल्या वैयक्तिक कारणामुळे कामावरती आपले सतत दुर्लक्ष होत आहे, ते अशा दुर्लक्षामुळे सुद्धा आपल्याला नुकसान होऊ शकतं, अशा गोष्टी नुकसानदायी ठरू शकते. त्यामुळे शक्यतो आपण आपल्या कामावरती लक्ष केंद्रित करणे आपल्यासाठी हिताचे ठरेल. जवळील एखादी व्यक्ती आपल्यावर नाराज होऊ शकते, आपल्याला त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो, ते बोलत नाही त्यामुळे किंवा ते आपले ऐकत नाहीये किंवा मनाप्रमाणे कामे करत नाहीत, अशामुळे सुद्धा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. एखादा स्त्री हट्ट पुरवण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ आणि धन हे दोन्ही खर्च करावा लागू शकतो. अशा काही गोष्टी करतील म्हणजे सुख दुःख दोन्ही गोष्टी असणाऱ्या चांगल्याही गोष्टी घडणार आहेत, परंतु थोड्या त्रासदायक गोष्टी सुद्धा, मानसिक त्रास देणाऱ्या सुद्धा गोष्टी घडणार आहेत. अशा काही घडू नयेत किंवा हा सप्ताह चांगला जावा यासाठी महालक्ष्मीची उपासना आपण करा. महालक्ष्मी अष्टक जर येत असेल तर ते दिवसातून 8 वेळा असं म्हणा. जर जमत असेल तर शुक्रवारी पूर्ण दिवस त्याचा पाठ करा. शुक्रवारी एका देवीच्या देवळामध्ये 8 तुपाचे दिवे लावून 8 वेळा महालक्ष्मी अष्टकाचं पठण करा. नक्की आर्थिक समस्या किंवा कुटुंबात एखादी स्त्री आहे तिच्यामुळे जर एखादा त्रास होत असेल किंवा तिला काही तुमच्यामुळे त्रास होत असेल तर तो त्रास कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 26 आणि 1, शुभ अंक असणार आहे 9 आणि रंग असणार आहे लाल, याचा आपण लाभ करून घ्या.
मिथुन राशी, या सप्ताहात कामाची दगदग वाढेल. त्या कामाची दगदग वाढल्यामुळे आपल्याला शारीरिक थकवाई जाणवेल किंवा शारीरिक दगदग वाढेल. काही व्यवहारामुळे आपल्याला थोडेसे मानसिक दडपण सुद्धा येऊ शकते. मोठ्या व्यवहारात आपल्याला थोडेसे जोखमी सुद्धा घ्यावी लागतील, रिस्क घ्यावी लागेल, रिस्क पचकरून कामे करावी लागतील. बाबा फायदा होईल की नाही होईल असा विचार करून आपल्याला गुंतागुंती करावी लागेल आणि ते केल्यामुळे फायदा होणार नुकसान होणार नाही, पण रिस्क घ्यावी लागणार आहे. म्हणजे सहजपणे काही आपल्याला लाभणार नाही, तर मोठी जोखीम पत्करावी लागेल. अतिचिंता व जागरण यामुळे कदाचित आपल्याला पित्ताचे विकार उद्भवू शकतात. त्यामुळे चिडचिडपणा वाढू शकतो आणि चिडचिडपणा वाढून पित्त विकार वाढून कामावरती आपले लक्ष लागणार नाही, त्यामुळे पुन्हा कदाचित आपल्याला आर्थिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या, अतिचिंता करू नका. जे व्हायचंय ते झाल्याशिवाय राहणार नाही. आपण वेगळेच काहीतरी करणार आणि वेगळे काही करणार म्हणून त्या गोष्टी बदलतील किंवा घडतील असं काही होणार नाही. जो विधिलिखित गोष्टी असतात त्या घडतातच आणि ज्या साधनेने आपण काही करतो, एखादी आराधना, आपण म्हणाल जर मग ते घडणारच आहे तर साधना, आराधना किंवा पूजा अर्चा का करावी, तर अशा पूजा अर्चा केल्यामुळे त्याची तीव्रता कमी होते. म्हणजे हात जाणार असेल तिथे फक्त बोटच जातं, म्हणजे जास्त प्रमाणात नुकसान होत नाही आणि देवाकडनं आपल्याला काही शक्ती प्राप्त झाल्यामुळे आपण येणारे एखादं दुःख किंवा घटना पचवू शकतो. त्यामुळे ते करायचं आहे, तर त्याकडे लक्ष द्या. आपल्या जोडीदाराची आपल्याला या सप्ताहात उत्तम साथ लाभेल आणि आपल्या येणाऱ्या अडचणीवर आपण मात करू शकाल जोडीदाराच्या साहाय्याने आणि त्यामुळे आपल्याला समाधान प्राप्त होईल. आता या सप्ताहात अशा काही अनुष्ठानं जे म्हणजे आर्थिक संबंधित येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील किंवा जोखमी पत्करावी लागणार असं मी तुम्हाला सांगतोय, तर यासाठी विष्णूची उपासना करणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र येत असेल तर ते पाठ करावं किंवा नमो भगवते वासुदेवाय असा जप केला तरी चालेल. दिवसातून किमान 108 वेळा असा पूर्ण सप्ताह जरी केला तर आपल्याला नक्की फायदा होईल. जमत असेल तर एखादं विष्णूचं कृष्णाचं देऊळ जर असेल तिथे एकादशीच्या दिवशी किंवा आपल्याला जमेल त्या दिवशी बुधवारी शक्यतो जरी केलं तरी त्याचा आपल्याला फायदा होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 29 आणि 2, शुभ अंक असणार आहे 4 आणि रंग असणार आहे निळा, याचा आपण लाभ करून घ्या. कर्क राशी, या सप्ताहात आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अथवा धनार्जन करण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न आपले यशदायी ठरतील, त्यांना यश नक्की मिळेल. परंतु ऐनवेळी संभाषणात चुकीच्या शब्दाचा वापर केल्यामुळे, म्हणजे बोलताना चुकीचा शब्द वापरल्यामुळे आपल्या कामामध्ये व्यत्यय किंवा व्यवहारामध्ये नुकसान येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बोलताना थोडा विचार करून बोला, व्यवहारात नुकसान होऊ शकते. वरिष्ठांनी दिलेली सूचना जी आपल्याला आधीच काम करण्याच्या पूर्वी वरिष्ठांनी जर काही गायडन्स दिलं असेल, सांगितलं असेल तर त्यानुसारच काटेकोरपणे पाळून त्या पूर्ण करा. अन्यथा असं जर पाळलं नाहीत आणि आपल्या मनाप्रमाणे आपण जर करायला गेला तर ते नुकसान होऊ शकतं. वरिष्ठांनी दिलेल्या नियमाच्या सूचनाचं पालन करा.
ज्येष्ठांच्या आशीर्वादामुळे आपल्यावर येणारे सर्व संकट टळेल, उत्तम मार्गदर्शन त्याचे आपल्याला लाभेल आणि त्यामुळे वरिष्ठांचा सल्ला व ज्येष्ठांचा आशीर्वाद या सप्ताहात घेणे खूप गरजेचे आहे. त्यांच्या नियमाने, त्यांनी सांगितलेल्या नियमाने व कायद्याच्या चौकटीत राहून जर आपण वागलात, कामे केलात तर हा सप्ताह आपल्यासाठी खूप चांगला असणार आहे. खूप साऱ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडतील. काही अडचणी येऊ नयेत यासाठी प्रथमच आपण जर संकष्टीच्या दिवशी किंवा हे भविष्य आपण ऐकल्यानंतर सोमवारी वगैरे किंवा रविवारी प्रणम्यम शिरसादेवम गौरीपुत्र विनायक हा जो पाठ आहे म्हणजे गणपतीचा संकटनाश स्तोत्र आहे, हे किमान 21 वेळा रोज दिवसातून म्हणा. गणपतीला एक लाल फूल दुर्वा अर्पण करा, नक्कीच आपल्या येणाऱ्या अडचणी दूर होतील किंवा आपण नवीन काही काम करणार असाल तर त्याच्यात आपल्याला यश नक्की प्राप्त होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 28 आणि 2, शुभ अंक असणाऱ्या 3 आणि रंग असणाऱ्या सोनेरी, गोल्डन रंग, सोनेरी रंग याचा सुद्धा आपण वापर करू शकता. जर एखादी सोनेरी रंग नाही मिळाला तर पिवळ्या रंगाचा सुद्धा आपण वापर करून घेऊ शकता, त्याचा लाभ घ्या. सिंहराशी, व्यवसाय विस्तारासाठी आपल्याला या सप्ताहात खूप जिद्दीने काम करावे लागणार आहे. जर आपला व्यवहार वाढवायचा आहे, व्यवसायात उन्नती करायची आहे, शाखा वाढवायची असतील तर आपल्याला नक्कीच जिद्दीने काम करावं लागणार आहे. एखाद्या जिद्दीने काम केले तरच ते काम पूर्ण होणार आहे. आळसपणा आपल्याला नुकसानदायी ठरू शकतो आणि ह्या काम करत असताना सुद्धा आपल्याला जोखीम सुद्धा पचकरावी लागणार आहे. जोखीम घेऊनच कामे करावी लागतील. आधी मिळालेला अनुभव यामुळे आपल्याला आत्मविश्वास वाढेल, कामातून आपले व्यक्तिमत्व उठून येईल, उठून दिसेल, वाढेल आणि वरिष्ठांची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी असेल, विशेष त्यांची आपल्याला या कामासाठी साथ सुद्धा लाभेल. आर्थिक लाभाच्या शुभ घटना सतत घडत राहतील, म्हणजे आर्थिक लाभ होत राहतील, घटना घडत राहतील. आर्थिक व्यवहार सुद्धा आपले मोठमोठे असतील ते सुद्धा पूर्ण होतील. जुने कर्ज फेडता येईल आर्थिक लाभ झाल्यामुळे, त्यामुळे आत्मिक समाधान लाभेल आणि आर्थिक व्यवहार नीट झाल्यामुळे म्हणजे आर्थिक आवक असल्यामुळे मनाप्रमाणे आपल्या एखाद्या मोठी मौल्यवान वस्तू जी विकत घ्यायची होती, आपल्याला हवी होती, अशी सुद्धा वस्तू खरेदी करता येईल, त्याचा लाभ आपल्याला घेता येईल. आता वरिष्ठांची मर्जी पूर्ण कृपादृष्टी प्राप्त होईल. सप्ताह खूपच चांगला आहे, त्याबद्दल काही टेन्शन नाहीये. परंतु जर आपल्याला जमत असेल तर आपल्या कुलदेवताची उपासना करावी. आपला कुलदेव जो काही असेल त्याचं नामस्मरण करावं, निदान किमान 108 वेळा तरी त्याचा जप करावा. जर कुलदेवता माहिती नसेल तर कुलदेवाय नमः, कुलदेव्ये नमः असा जरी जप केला तरी त्या कुलदेवतेची आपल्याला पूर्ण कृपादृष्टी प्राप्त होऊ शकते. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 27 आणि 29, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा, याचा आपण निश्चित लाभ करून घ्या.
कन्या राशी, या सप्ताहात आपल्या चुकांमुळे किंवा चुकीच्या व्यवहारामुळे सतत कुटुंबात वादविवादाचे प्रसंग अथवा कलह निर्माण होत राहतील. त्याचे कारणीभूत आपणच असाल. त्या असे कलह झाल्यामुळे किंवा कुटुंबातले वातावरण दूषित झाल्यामुळे, कुटुंबातल्या लोकांशी अबोल झाल्यामुळे त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो, नैराश्य येऊ शकते, मानसिक स्थिती सुद्धा अशावेळी आपली बिघडू शकते. अशावेळी आपण शांत चित्तेने राहून समाधानाने बोलणे व नियमाचे पालन करणे अशा काही गोष्टी घेतल्या तर केल्या तर याचा फायदा होईल. आणि शांत समाधानानेच एखाद्या गोष्टीचा आपण निर्णय घ्यावा, एखादा निर्णय घ्यावा लागला तर त्याचबरोबर शांत राहून कामे करणे आपल्याला हिताचे ठरेल. आर्थिक स्थिती सुद्धा सुधारेल. जुन्या मित्रमैत्रिणीच्या सहकार्याने आलेल्या संकटावर, म्हणजे आर्थिक संकट जर एखादं आलं असेल तर जुन्या मित्रमैत्रिणीच्या साहाय्याने आपण त्याच्यावर मात करू शकाल. परंतु त्या चुका पुन्हा होणार नाही, त्या त्या चुका आपल्याकडनं पुन्हा होणार नाही याची दक्षता आपल्याला बाळगणे खूप गरजेचं आहे. शक्यतो आपण बाळगाच, म्हणजे शक्यतो कशासाठी म्हणतात तर अशा गोष्टी होऊ नये म्हणून आपण दक्षता बाळगा. या सप्ताहात शक्यतो कर्ज घेणे देणे असे दोन्ही व्यवहार टाळा. कारण काय होणार आहे, आधीच आर्थिक काही अडचण जर निर्माण झाली तर कर्ज घेण्यासाठी जास्त होऊ शकतं, वाढू शकतं. कोणाला द्यायचं असेल तरी आर्थिक समस्या उद्भवू शकतात. आपण जर काही जोडून ठेवले असतील तेच कोणाला तरी मदतीला देईल तर आपल्या आलेल्या अडचणीला ते परत मिळणार नाही किंवा उशिरा मिळतील. त्यामुळे शक्यतो कर्ज देणे घेणे या सप्ताहात टाळा. आर्थिक कर्जासंबंधी जर आपल्याला काही अडचणी असतील तर आपण मंगळवारी, आता हा उपाय मंगळवारी आणि शुक्रवारीच करायचा आहे शक्यतो लक्षात ठेवा, इतर दिवशी त्याचा प्रभाव जास्त पडत नाही. तर मंगळवारी 7 मुठी चण्याच्या डाळी, चण्याची जी डाळ असते ती 7 मुठी तांबड्या रंगाची किंवा काळ्या रंगाच्या गाईला खायला घाला, गुळ मिश्रित करून घेऊन. यामुळे कर्जासंबंधित एखादे प्रश्न जर असतील किंवा कर्ज वाढले असतील तर ते कमी होण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणारे 29 आणि 3, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणारा हिरवा, या हिरवा रंगाचा आपण वापर करू शकता. तूळ राशी, या सप्ताहात आपली रेंगाळलेली कामे पूर्ण होतील, वेळेत पूर्ण करून घेता येईल तशा संधी आपल्याला लाभतील, परंतु आळसपणा त्या ठिकाणी करणे महागात पडू शकते. परंतु आपल्याला त्याकरिता धन, तन, मन अशा तिन्ही गोष्टीचा पूर्ण वापर करावा लागेल. त्यात आपल्याला नक्कीच यश मिळेल. कुठलेही निर्णय घेताना भावनिक मात्र होऊ नका. भावनेच्या भरात कोणालाही वचन प्रॉमिस द्यायला जाऊ नका. असे प्रॉमिस आपल्याला त्रासदायक ठरू शकतात, तर वचन देऊ नका. या सप्ताहात सुरुवातीला कदाचित निराशाजनक घटनेतून आपल्याला नैराश्य येऊ शकते किंवा त्रास होऊ शकतो, मानसिक त्रास होऊ शकतो, परंतु उत्तरार्धामध्ये म्हणजे सप्ताहाच्या शेवटी आपल्या मनाप्रमाणे सर्व कामे पूर्ण होतील. ते सुद्धा कशा डिपेंड आहे तर मध्ये एखादी घटना घडल्यानंतर आपण संयमी राहिला तर, आक्रमक झाला तर पुन्हा त्याचा त्रास होईल, परंतु संयमी झाला तर त्याचा आपल्याला फायदा होईल, यश मिळेल. आक्रमक झाला तर दुपटीने नुकसान होऊ शकतं. या घटनेकडे उत्तरार्धात आपल्या मनाप्रमाणे फायदा होईल, आपल्याला आपल्या कामात नक्कीच यश मिळेल. परंतु आरोग्याच्या दृष्टीने म्हणजे त्रासदायक काय होणार आहे तर पोटाचे विकार जुने किंवा पोटाचे विकार उद्भवू शकतात आणि त्यामुळे पोटाचा त्रास होऊ शकतो. पथ्य पाणी शक्यतो आधीपासून जर आपल्याला सुरू असेल तर ते पथ्य पाणी शक्यतो पाळा, न पाळल्यामुळे जास्त त्रास होणार आहे. आता आरोग्य नीट राहण्यासाठी आपण या सप्ताहामध्ये महाविष्णूंची उपासना करायची आहे. नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं किंवा धन्वंतरीचा एखादा श्लोक जप वगैरे आपल्याला जर येत असेल तर तो पाठ करा. गुगलमध्ये सर्च करा धन्वंतरी मंत्र, तो म्हटला तरी चालेल. विष्णूला पंचामृत आणि तुळशीपत्र अर्पण करा. जमलं तर ते पंचामृत प्राशन करा. नैवेद्य अभिषेक झाल्यानंतर पंचामृताचं प्राशन करा. सतत 5 दिवस समप्रमाणामध्ये पंचामृत घ्या, म्हणजे 1 चमचा दूध, 1 चमचा दही, 1 चमचा मध, 1 चमचा तूप आणि साखर. साखरापेक्षा जर आपल्याला पातळ गूळ मिळाला तर अतिउत्तम. साखरेचा वापर न करता पातळ गूळ घातला तरी चालेल. असा पंचामृताचा प्रकार जो आहे 1-1 चमच्याने असा कंटिन्यू 5 दिवस घ्या, त्यामुळे पोटाचे विकार सुद्धा आपले कमी होतील, आपला त्रास कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत 1 आणि 3, शुभ अंक असणार आहे 4 आणि रंग असणार आहे डार्क निळा. याचा आपण लाभ करून घ्या. वृश्चिक राशी, या सप्ताहात आपल्यावर कामाची मोठी जबाबदारी वाढेल. जबाबदारी असेल, वरिष्ठ आपल्यावरती मोठी जबाबदारी देतील. आपण सर्व कामे वेळेत आपल्या कौशल्य रीतीने पूर्ण कराल, यात काही शंका नाही. कामात यश नक्की मिळेल, परंतु कुठल्याच कामाचे श्रेय आपल्याला देण्यात येणार नाही. म्हणजे काय होणार आहे, वरिष्ठ आपल्याला काम सांगतील, आपल्याकडनं काम करून घेतील, आपण काम प्रामाणिकपणे वेळेत नीट व्यवस्थित पूर्ण कराल, परंतु त्याचं श्रेय आपल्याला कोणीच देणार नाही, ते श्रेय आपल्याला घेण्याचा प्रयत्न करेल. अशा वेळी निराश होऊ नका. याचं श्रेय जे आहे काम करताना आपल्याला लोकांनी बघितलेलं आहे, आपल्या मेहनत आपली फुकट जाणार नाही, आपल्याला श्रेय कालानंतर मिळेल. परंतु आता श्रेय मिळण्यासाठी जर आपण पुन्हा धडपड केली किंवा वरिष्ठांकडे वादविवाद केला तर त्याचं आपल्याला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे अशा काही गोष्टी घडू शकतात, याकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. निराश न होता प्रामाणिकपणे आपली कामे करत राहा. आज न उद्या त्याचं श्रेय आपल्याला मिळणारच, यावरती आपण विश्वास ठेवा. आणि कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला धन आणि वेळ दोन्ही खर्च करावा लागणार आहे, त्याचा थोडासा मानसिक दडपण कदाचित आपल्याला राहू शकते. लांबचे प्रवास आपल्याला या सप्ताहात अचानक घडू शकतात. प्रवासातून आपली कामे मार्गी लागतील. मोठ्या गाठीभेटी सुद्धा या प्रवासातून आपल्या होऊ शकतात आणि त्या गाठीभेटीतून आणि चांगली कामं आणि चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडू शकतात.
आता ह्या ठिकाणी काय करायचं, कामाचं श्रेय मिळो अथवा न मिळो, कामे प्रामाणिकपणे करा. ती कामे व्यवस्थित होण्यासाठी श्री गणपतीची उपासना करा. अथर्व शीर्ष जर आपल्याला येत असेल तर अथर्व शीर्षाचा पाठ करा. प्रणम्यम शीर्षादेवंतो मंत्र जर येत असेल तर तो म्हणा. नाहीच काही येत तर श्री गणेशाय नमः असा 108 वेळा रोज जरी जप केला किंवा आपण काम जे करणार आहोत त्याच्या आधी 2100 जप जरी केला, गणपतीला एखादा लाल फुल व दुर्वा वाहिला, जमत असेल तर मोदकाचा नैवेद्य दाखवला तर अतिउत्तम. असे करा, कामातील अडचणी नक्की दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 27 आणि 28, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा पिवळा. आपण गणेशाची उपासना करताना शक्यतो पिवळ्या रंगाचा वापर करा किंवा महत्त्वाच्या इंटरव्ह्यूला आपण जाणार असेल त्या ठिकाणी सुद्धा पिवळ्या रंगाचा रुमाल वगैरे सुद्धा सोबत घेऊन गेला तरी त्याचा आपल्याला फायदा होईल. धनुराशी, या सप्ताहात कुटुंबातील काही कारणामुळे आपल्याला सतत भावनिक दडपण येत असेल किंवा भावनिक दडपणात राहावं लागेल, अशामुळे आपल्याला मोठे निर्णय घेताना थोड्या अडचणी निर्माण होऊ शकतात. अशा भावनेच्या भरात आपल्याकडे अधिकार असून सुद्धा आपण त्याचा पूर्णपणे वापर करू न शकल्यामुळे किंवा वापर न करता आल्यामुळे याचा आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. तर याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचा, पुढे का होईना त्याचा पूर्णपूर्ण वापर करता येईल, पुरेपूर वापर करून घेऊनच कामे करा तर आपल्याला त्याचा फायदा होईल. मानसिक त्रास त्यामुळे वाढू शकतो, तर तो कमी होण्यासाठी शक्यतो मौन व्रत धारण करा. बोलायलाच जाऊ नका. कोणी जर उलटसुलट बोलत असेल त्याच्याकडे लक्ष देऊ नका, बोलायला जाऊ नका, प्रतिउत्तर करायला जाऊ नका. अशातून वादविवाद वाढून पुन्हा आपल्याला त्याचा आपल्यालाच मानसिक त्रास होणार आणि त्यांना न बोलता आपल्यालाच बोल ऐकावे लागू शकतात आणि अशा मानसिक त्रासामुळे आपली कामे अपुरी राहतील मानसिक त्रास झाल्यामुळे. या सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये काही कामात आपल्याला यश नक्कीच मिळेल किंवा काही कामासाठी आपल्याला कठोर निर्णय सुद्धा घ्यावे लागतील. कुटुंबाच्या विरोधात जाऊन, कुटुंबाच्या मनाविरुद्ध, जोडीदाराच्या मनाविरुद्ध कदाचित आपल्याला एखादे मोठे निर्णय सुद्धा घ्यावे लागतील. घ्यायला हरकत नाही, हिताचे असतील. जर कोणाचं नुकसान होणार असेल तर असे निर्णय घ्यायला हरकत नाही. या निर्णयातून आपल्याला लाभ होईल. या सप्ताहात आपल्याला अडचण येऊ नये किंवा मानसिक त्रास होऊ नये याच्यासाठी आपण शक्यतो नमःशिवाय जप करा, ध्यान साधना करा, मेडिटेशन करा आणि त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त किंवा दत्त उपासना सुद्धा केली तरी अतिउत्तम, त्यातून आपल्याला लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 29 आणि 1, शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणाऱ्या सोनेरी गोल्डन कलर सुद्धा वापरू शकता किंवा पिवळ्या रंगाचा सुद्धा आपण वापर करून घेऊ शकता. एखादं अनुष्ठान करताना पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं तरी चालेल. मकर राशी, या सप्ताहात व्यावसायिकांना कामधंद्याच्या ठिकाणी मनाप्रमाणे आर्थिक लाभ न झाल्यामुळे थोड्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
व एक प्रकारची निराशाजनक भावना सुद्धा आपल्याला उद्भवू शकते, त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यासाठी आपण चिंता न करता चिंतन करणे खूप गरजेचं आहे. जर अशा काही गोष्टी घडत असतील किंवा अशा काही गोष्टीतून नुकसान होत असेल तर असं का होत आहे, सतत आपल्यालाच होत आहे का, किंवा अशा गोष्टी सतत का घडतात, त्याचं चिंता न करता चिंतन करण्याचा प्रयत्न करा. नक्की आपले प्रश्न सुटतील आणि हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. पुढे याचा लाभ होईल. व्यवसायाच्या ठिकाणी प्रतिस्पर्धी वाढतील, कॉम्पिटिशन वाढेल, त्यामुळे आपल्याला काहीतरी वेगळं आणि चांगलं करण्याची गरज आहे. त्याचबरोबर शत्रूसुद्धा थोडे वाढतील आणि शत्रूसुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे सावध राहा. म्हणजे व्यवसायानिमित्तच कदाचित आपले शत्रू वाढतील, व्यवसायानिमित्त शत्रू होतील, तर याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला. तर सावध राहा, सावध राहून व्यवहार करा. अतिविश्वास एखाद्यावर करायला जाऊ नका किंवा व्यवसायानिमित्त एखादं काम आहे, डिलिंग असेल तर एखाद्यावर विश्वास ठेवून एखाद्या हलगर्जीपणाने जर आपण काम कराल तर त्याच्यात नुकसान होऊ शकते. अतिविश्वास कोणावरती ठेवू नका. उशिरा का होईना का आपली कामे आपणच करा, उशिरा का होईना पण आपल्याला त्यात यश नक्की मिळेल, विश्वास ठेवा. आपण जे आपण काम करतात आपले, त्याच्यावरती श्रद्धा ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्या कामालाच आपल्याला पैसे मिळत नाही तरी आपण आपल्या कामाबद्दल नालसकीपणा करतो, नाही मला हे जमतच नाही, मला याच्यात पैसे कमी मिळतात आहे, हे माझं खूप काम वाईट आहे, घाणेरडं आहे, कोणी करू नये, असं आपल्या कामाबद्दल कधीच बोलू नका. आपण जे काम करत आहात त्याच्यावर प्रामाणिकपणे श्रद्धा ठेवून कामं करा, आपलं काम आपल्याला नक्की एक दिवस पुढे नेईल. आता ज्या येणाऱ्या निराशाजनक भावना आहे त्याच्यासाठी ओम नमः शिवायचा जप आणि शंकराची आराधना जर जमत असेल तर, आणि त्याचबरोबर शनीची उपासना सतत करत राहा, येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतील. हनुमान चालीसेचं शनिवारी शक्यतो शनी मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरात जाऊन पठण करा, नक्की त्याचा लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 29 आणि 3, शुभ अंक असणार आहे 5 आणि रंग असणार आहे हिरवा, याचा लाभ करून घ्या. कुंभ राशी, या सप्ताहात आपल्या हातून मोठे धार्मिक कार्य अथवा सामाजिक कार्य घडत राहतील किंवा एखाद्या सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थेशी आपण जुडाल, त्या संस्थेचे आपले संबंध जुळतील किंवा आपल्याला त्या ठिकाणी एखाद्या पदप्रतिष्ठेचा भार सांभाळावा लागेल. या सप्ताहात एखादे आव्हानात्मक काम आपल्याला स्वीकारावे लागेल, जे एखाद्याला न जमणारे किंवा जबरदस्ती करावे लागणारे काम आपल्याला स्वीकारावे लागेल. आपल्या कलाकौशल्याने, बुद्धीने आपण ते काम पूर्ण कराल, करून दाखवाल, यात काहीच शंका नाही. आणि वरिष्ठ आपले कौतुक करतील, आपल्यावर खुशही असतील, त्यांची शाबासकी आपल्याला या सप्ताहामध्ये मिळेल. आपल्याला आत्मिक समाधानाचे वेगळेच लाभेल आपण काम चांगलं केल्यामुळे. काही कामामध्ये शीतलता व कोमलता आणूनच आपल्याला कामे करून घ्यावी लागणार आहे. तिथे राग रुसवा, चिडचिडपणा किंवा जोरपणा करायची गरज नाही, करायला जाऊ नका. शांतपणे कोमलताने बोला, शीतलतेने काम करा, कामात आपल्याला नक्कीच प्रगती होईल.
अति घाई गडबड किंवा अति घाई गडबडीने केलेले कामे आपल्याला महागात पडू शकते. शांत संयमाने कामे करा, सर्व कामामध्ये नक्कीच आपल्याला यश मिळेल. आधी काही गोष्टी घडल्या आहेत त्याच्यातून मानसिक त्रास झाला आहे, ते सुद्धा मानसिक त्रास या सप्ताहात आपल्याला कमी होईल. जमत असेल त्या सप्ताहामध्ये शक्यतो महाविष्णूंची उपासना करण्याचा प्रयत्न करा. नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा, व्यंकटेश स्तोत्र जर आपल्याला येत असेल तर ते म्हणा, किंवा ही 24 नाम आहे श्री केशवाय नमः नारायणाय नमः याचा सुद्धा सतत आपण जप केल्याने 24 नावं 24 वेळा पाठ करा. केशवाय नमः ते केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः इथून म्हटल्यानंतर पुढे 24 विष्णवे नमःपर्यंत म्हणतो की नाही, तेव्हा नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं, पुन्हा श्री केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः म्हणायचं, पुन्हा नमो भगवते वासुदेवाय असं 24 वेळा म्हणा. नक्की बघा एक वेगळ्या प्रकारचं आपल्याला चैतन्य शक्ती आल्यासारखं वाटेल, कामात कॉन्फिडन्स सुद्धा आपल्या वाढेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 29 आणि 2, शुभ अंक असणार आहे 4 आणि रंग असणार आहे निळा. याचा लाभ करा. अनुष्ठान कुठलेही करताना शक्यतो नीले वस्त्र धारण करा, निळे वस्त्र धारण केलं त्याचा लाभ होईल. मीन राशी, या सप्ताहात विद्यार्थी वर्गाला अथवा विद्या ग्रहण करणे अशा आशेने असणार, म्हणजे आपण एखादं काही शिक्षण घेत असाल, प्रशिक्षण घेत असाल, अशा सगळ्या व्यक्तींना शिक्षणासंबंधित प्रवास करावा लागू शकतो आणि प्रवासातून कदाचित शिक्षणासाठी परदेश गमनाचे सुद्धा योग आपल्याला मिळू शकतात, संधी प्राप्त होऊ शकते, जावे लागू शकते. तर याचा सुद्धा आपण लाभ घेऊ शकता आणि शिक्षणात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतील. परंतु आपण एकाग्र चित्ताने काम करणे खूप गरजेचं आहे आणि करणेच गरजेचं आहे, कारण ह्या शिक्षणाचा पुढे जाऊन आपल्याला फायदा होणार आहे. अशा काही संधी उपलब्ध होतील, लाभतील, त्याचा आपण सदुपयोग करून घ्यावा लागेल. व्यवसायानिमित्त असणाऱ्या नवीन संधी सुद्धा आपल्याला उपलब्ध होतील. आपल्या योजनेतून आपण जी काही योजना केली असेल, म्हणजे एखादी स्कीम असेल, एखादी नवीन काहीतरी वेगळी प्रयोग, काही कामानिमित्त पैसे अर्जनासाठी, धनार्जनासाठी काही वेगळा प्रयोग केला असेल, धंदा वाढवावा किंवा आर्थिक उत्पन्न वाढवावं, यासाठी सुद्धा आपण केलेल्या सर्व योजना आपल्याला सफल होतील, पूर्ण होतील. त्याचबरोबर विवाह इच्छुक किंवा प्रेमी युगल आहेत यांच्यासाठी उत्तम काळ आहे. आपल्या प्रस्तावना मान्य होऊ शकतात, आपल्या लग्नाला एखाद्या वेळी मान्यता मिळू शकते, अशाही गोष्टी काही जुळून येतील, गोष्टी घडतील, लाभ होतील आणि आर्थिक स्थिती सुद्धा सर्वसाधारण नीट असेल, काही अडचणी असणार नाही. जर विवाहासंबंधित विशेष आपल्याला काही अडचणी येत असेल तर देवीची उपासना करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके हा जो मंत्र आहे हा निदान 108 वेळा म्हणा, देवीच्या देवळामध्ये तुपाचा दिवा लावून म्हणा, विवाह संबंधित येणाऱ्या अडचणी दूर होतील. जर आपण स्त्रीवर्ग असाल म्हणजे मुलगी असाल, वधू म्हणजे लग्नासाठी वधू वर असतात, त्याचप्रमाणे जी मुलगी असेल, जर आपण स्त्री असाल तर देवेंद्राणी नमस्तुभ्यम देवेंद्र प्रिया भामिनी हा जप आहे. देवेंद्राणी नमस्तुभ्यम देवेंद्र प्रिय भामिनी हा अर्धवट सांगितलेला जप आहे. गुगलमध्ये सर्च करा, तो म्हणा किंवा एखाद्या गुरुजींकडनं तो म्हणून घ्या. आणि पुरुषाने पत्नी मनोरमाम देवी मनोवृत्त्यानुसारणी हा जो जप आहे याचाही पाठ करा. याच्यातून नक्कीच आपल्या विवाहासंबंधित येणाऱ्या अडचणी, विवाह झाला असेल आणि काही अडचणी येत असतील तरी सुद्धा याचा जप केला सर्व मंगल मांगल्याचा आपल्याला नक्कीच त्याचा लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 2 आणि 3, शुभ अंक असणार आहे 5 आणि रंग असणार आहे पोपटी. याचा आपण लाभ करून घ्या, नक्की आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून कोणाच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील त्यांना हे उपाययोजना करून राशी भविष्य करून त्याचा त्याला फायदा होईल, त्याचा आपल्याला सुद्धा आशीर्वाद लाभतील. चला आता पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.